या बाई राम राम.
हो, बाई माणसाला कोणी राम राम करतात का?
ते का तुला रामला किल्ला कटाळ आहे, बाई माणसाला राम राम करता का म्हणे?
बाई माणसाला राम राम करतो का रे?
मग?
आराम करायचा. बाई माणसाला राम राम करतो का?
मग?
मारू, मारू.
नको ना, लागी जाई भाऊ.
हा,
नको नको.
मग बाई माणसाला राम राम करतो का रे?
बरोबर आहे.
हा? लाज वाटते का तुला?
मग काय? काय?
बाई माणसाला कसं बोलावं, कसं चालावं? हा? बाई माणसाला खुशाल राम राम करतो तू?
तू बोल, तू बोल.
सलाम मारू का बाई?
सलाम अलैकुम.
अरे ती बाई तिच्या नवऱ्याला राम म्हणत असेल बाबा.
आणि बाकी ना बा काही जणा म्हणतेस का मग? अरे बाबा, पती हा परमेश्वर असतो. प प असं.
मला माहिती आहे प. प म्हणजे अ.
अ, अ, अ. अरे प प
प, मला माहिती आहे प.
असं.
प म्हणजे टरबुजाचा ट.
इले डांगरवाडी कोराली जा सांगाले.
काय विचार काय?
प.
अरे प, अरे प म्हणजे सागरचा प.
सागरचा प. लहानपणी तुम्ही पकडल्या चारच फिरणार रे.
हा मग?
अरे मला माहिती आहे ना भाऊ.
प प.
बरोबर आहे का नाही?
हा.
प म्हणजे तोच ना, प ना. अरे ते तर मला माहिती नाही या.
काय?
प ना, अरे तो ना, प ना.
अरे तुम्हाला सगळ्यांना काही माहिती नाही, मला माहिती आहे. प म्हणजे मल्हाराचा प.
लहानपणी तुम्ही पकडल्या चारच फिरणार रे.
मग?
तो बारा घरी मधला एक अक्षरी का?
कोणता?
ग गवताचा ग.
हा?
मना मागे म्हणे तुम्ही.
कसा?
ग गवताचा ग.
ग गवताचा ग.
त्याला पहिला उकार गु.
त्याला पहिला उकार.
माझा गुप्ता.
बरं बाई, म्हटलं नमस्कार.
अहो नमस्कार.
हो, तुम्ही वेळ न घालवता देवाचं नाव घ्या.
अहो तुम्ही कसे बोलता? देवाचं नाव खाण्यात असतं किंवा पिण्यात असतं किंवा खेळण्यात असतं, मला माहित नाही. मी छोटी लहान पिंटी पिंटी.
पिंटी?
हा.
पिंटी पिंटीने तू चांगली टेम्पी आहे ना बा. इन बाई नाही पिंटी आहे रे.
बाई देवाचं नाव येत नाही?
नाही.
पाण्याला काय म्हणते?
पाणी.
बापरे, मग काय भलती सुटी रे ती.
सोटी आहे, सोटी.
पाण्याला मानी म्हणते, भाकरला काय म्हणते बाई?
साखर.
बाई, जो काय टाय रे मग.
मग काय टाय नाही आपला.
पाण्याला मानी म्हणते, घागरला भाकरला काकर म्हणते, आणि नवऱ्याला का भाऊ म्हणस.
नवरा मला समजतो.
ओ बापरे, कोतकर बैल नवरा बरोबर समजस म्हणे.
अरे तो तर समजीस ना, तो कपाशीवर फवारा जास्त मारस ना, दिनभर फवारा मारस आणि संध्याकाळी वाननासारखा गुणमुंडू पडी राहस.
बाई, जसा येडा बाकडे येईल त्या पद्धतीत तुम्ही देवाचं नाव घ्या.
तुम्ही बसा.
चालेल.